नमस्कार, मी दीपाली सर्वांचं स्वागत करते My PregnaWorld या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये, ज्यामध्ये आपण प्रेग्नन्सी रिलेटेड व्हिडिओज पाहत असतो, ते सुद्धा अगदी सविस्तररित्या. आजचा आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे प्रेग्नन्सीचा चौथा महिना, म्हणजेच तुमच्या गरोदरपणाचा तेरा, चौदा, पंधरा आणि सोळावा आठवडा. या दरम्यान आईच्या शरीरामध्ये कोणकोणते बदल होत असतात, बाळाची वाढ आणि विकास कशा पद्धतीने होत असतात, बाळाचे कोणकोणते अवयव कशा पद्धतीने फॉर्म होत असतात आणि या दरम्यान तुम्हाला कोणत्या विशेष गोष्टींची काळजी घ्यायची आहे आणि कोणत्या केसमध्ये डॉक्टरांची मदत घ्यायची आहे याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या टॉपिककडे. प्रेग्नन्सीचा चौथा महिना म्हणजे तुमच्या गरोदरपणाच्या दुसऱ्या तिमाहीतला हा पहिला महिना आहे. या दरम्यान पहिल्या तिमाहीमध्ये जे काही तुम्हाला त्रास होत होते, म्हणजे मॉर्निंग सिकनेस असेल, खूप जास्त थकवा येणं किंवा आणखी तुम्हाला युरिनेशनला परत परत जावं लागणं किंवा कंट्रोल न राहणं, या सगळ्या गोष्टी आता बऱ्यापैकी कमी झालेल्या असतात, ना बरोबर झालेल्या असतात. म्हणजेच तुम्ही तुमची प्रेग्नन्सी जी आहे ही आता खऱ्या अर्थाने एन्जॉय करायला सुरू केलेली असते आणि म्हणूनच प्रेग्नन्सीच्या चौथ्या महिन्याला किंवा या दुसऱ्या तिमाहीला बेबी मून पिरियड असं म्हटलं जातं, कारण गरोदरपणाचा खरा आनंद आईला आता मिळायला सुरू झालेला असतो. या तिमाहीमध्ये सुद्धा किंवा या महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला काही चॅलेंजेस येऊ शकतात, काही बदल होऊ शकतात, पण ते सगळे मॅनेजेबल असतात. आता चौथ्या महिन्यामध्ये आईच्या शरीरामध्ये कोणकोणते बदल होतात, या दरम्यान तुम्हाला तुमचं जे काही पोट आहे हे थोडंसं वाढल्यासारखं दिसू शकतं, कारण युटरस थोडंसं मोठं झालेलं असतं, त्यामुळे हलकंसं तुम्हाला पोट हे जाणवू शकतं. या व्यतिरिक्त या दरम्यान तुम्हाला स्ट्रेच मार्क सुद्धा दिसायला लागतील आणि जरी दिसत नसतील तरी सुद्धा या दरम्यान तुम्हाला तुमच्या पोटाला एक प्रॉपर असं मॉइश्चरायझर लावणं किंवा कोकोनट ऑइल लावणं, अल्मंड ऑइल लावणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये हे स्ट्रेच मार्क जास्त वाढणार नाही, तुमची त्वचा ही हेल्दी राहायला मदत होईल. चौथ्या महिन्यामध्ये तुम्हाला जाणवेल की तुमच्या ज्या त्वचेमधला ड्रायनेस आहे हा थोडासा जास्त वाढलेला आहे किंवा इचिंग होतं आहे, बऱ्याच जणांना खाज सुद्धा यायला स्टार्ट होते. तर हे टोटली नॉर्मल आहे, कारण आता तुमचं वजनही वाढायला स्टार्ट झालेलं असतं, युटरस थोडंसं वाढत असतं, शरीरामध्ये खूप सारे बदल होत असतात आणि त्यामुळे हे जे इचिंग आहे किंवा थोडंसं स्ट्रेचिंग आहे किंवा खाज येणं आहे, ड्रायनेस आहे, हे तुम्हाला फील होतं, पण हे सगळं टेम्पररी असणार आहे. पुढची गोष्ट म्हणजे या दरम्यान बऱ्याचदा स्त्रियांना चेहऱ्या स्किनमध्ये बदल दिसतो, स्पेशली चेहऱ्यावरती पिगमेंटेशन येणं, काळे डाग येणं किंवा चेहरा थोडासा डल वाटणं असं होऊ शकतं किंवा या उलट हे होऊ शकतं, म्हणजे काही बाबतीमध्ये ग्लो हा वाढू सुद्धा शकतो. हे टोटली डिपेंड आहे हार्मोनलची लेवल, हार्मोन्सची लेवल किती आहे यावरती. गर्भवतींच्या बाबतीमध्ये केसांची गळती सुद्धा स्टार्ट होते किंवा केस हे प्रमाणापेक्षा जास्त गळायला लागतात, हे सुद्धा टोटली नॉर्मल आहे. हे जास्त प्रमाणामध्ये होऊ नये यासाठी तुम्हाला तुमचा आहार पूरक, पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे तुमचं वजनही हळूहळू वाढत असतं, हार्मोन्स बदलत असतात आणि अशा वेळी तुम्हाला तुमच्या पायावरती किंवा हातावरती सूज जाणवू शकते. आणखी एक गोष्ट चौथ्या महिन्याच्या दरम्यान तुम्ही ऑब्झर्व कराल की तुम्हाला या दरम्यान हार्टबर्नचा त्रास हा थोडा जास्त होतो, स्पेशली जर उन्हाळा चालू असेल आणि तुमचा चौथा महिना चालू असेल तर त्यावेळी तुम्हाला छातीमध्ये खूप जास्त जळजळ होतं किंवा खूप जास्त करपट ढेकरा यायला लागतात, थोडंसं खाल्लं तरी अगदी हेवी हेवी वाटायला लागतं किंवा पोट अगदी गच्च गच्च झाल्यासारखं फील होतं. तर हे सुद्धा टोटली नॉर्मल आहे. प्रेग्नन्सीच्या चौथ्या महिन्यामध्ये तुम्हाला ॲबडोमेन पेन जाणवू शकतो, म्हणजे पोटाच्या अगदी खालच्या बाजूला तुम्हाला थोडंसं दुखतं आहे किंवा थोडासा पेन जाणवतो आहे असं वाटू शकतं. हा पेन अगदी नॉर्मल असतो किंवा अगदी हलकासा असतो, सहन करण्या इतपत असतो. जर हा पेन खूप जास्त वाटत असेल किंवा तुम्हाला युट्रस काहीतरी बाहेर पुश करायला लागलेला आहे असं वाटत असेल तर त्या केसमध्ये डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. या दरम्यान तुमचं जे बॅकएक आहे किंवा पाठ दुखणं, कंबर दुखणं हे सुद्धा थोडंसं वाढतं, कारण अर्थातच युट्रस आता साईज घेत असतो किंवा थोडंसं त्याची साईज वाढत असते आणि त्याचं प्रेशर तुमच्या बॅकवरती पडत असतं. बाळाची साईज सुद्धा आता हळूहळू वाढते आहे आणि त्या कारणामुळे तुम्हाला पाठीचं दुखणं वाढणं हे नॉर्मल आहे. हे जास्त होऊ नये किंवा खूप जास्त प्रमाण याचं वाढू नये यासाठी तुम्हाला एकाच पोझिशनमध्ये खूप जास्त काळ बसणं, झोपणं किंवा उभं राहणं हे टाळायचं आहे. सलग तुम्हाला काम करायचं नाही, एकाच पोझिशनमध्ये बसून खूप जास्त काळ उभंही राहायचं नाही, खूप जास्त वॉक करायचं नाही किंवा खूप जास्त हार्ड असे एक्सरसाइज तुम्हाला करायचे नाही. नेहमी पाठीला आधार देऊन बसायचं आहे, प्रॉपर पोझिशनमध्ये तुम्हाला झोपायचं आहे. शिवाय खूप जास्त काळ उभं राहणं सुद्धा तुम्हाला टाळणं गरजेचं आहे. याशिवाय प्रेग्नन्सीच्या चौथ्या महिन्यामध्ये तुम्हाला थोडंसं डोकेदुखी झालेली आहे किंवा थोडंसं डोकं दुखतं आहे किंवा हलकी चक्कर येते आहे असं सुद्धा जाणवतं, पण हे अगदी थोड्या काळासाठी असतं. म्हणजे जर तुमच्या डोळ्यावरती अंधारी आली तर अगदी चार पाच सेकंदासाठी असते, त्यानंतर तुम्ही नॉर्मल होता किंवा त्याचा खूप जास्त त्रास तुम्हाला होत नाही. डोकेदुखी सुद्धा अगदी माइल्ड असते. याचं प्रमाण जर खूप जास्त असेल किंवा इंटेन्सिटी जास्त असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. प्रेग्नन्सीचा चौथा महिना खूप जास्त एक्सायटेड असतो, कारण या महिन्यामध्ये तुम्हाला बाळाच्या किक्स किंवा बाळाच्या मुवमेंट्स जाणवू शकतात. जर तुमची सेकंड प्रेग्नन्सी असेल तर. पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये हे थोडासा वेळ घेऊ शकतो, परंतु ऑलमोस्ट सेकंड प्रेग्नन्सीमध्ये चौथ्या महिन्याच्या मिडलपासून ते लास्टमध्ये तुम्हाला बाळाची मुवमेंट जाणवायला लागते की बाळाच्या किक्स सुद्धा जाणवा जाणवू शकतात. ते डिपेंड आहे प्लासेंटाची तुमची पोझिशन कशी आहे त्यावरती. आता आपण पाहूया की बाळाच्या बाबतीमध्ये काय गोष्टी घडतात. लक्षात घ्या, या दरम्यान बाळाचा जो आकार आहे हा एका सफरचंदा एवढा झालेला असतो, म्हणजेच बाळ आता छान पद्धतीने आकार घेत असतो. जे काही बाळाचे मेजर पार्ट्स आहेत, किडनी, हार्ट, लिव्हर किंवा आणखी बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, तर हे सगळे ऑर्गन्स फॉर्म झालेले असतात, त्याचं फंक्शनिंग ही स्टार्ट झालेलं असतं. फक्त त्याची जी रिफाईनमेंट आहे ही आता चालू असते, म्हणजे त्या आणखी छान पद्धतीने शेप घेत असतात, आणखी छान पद्धतीने विकसित होत असतात. या दरम्यान एक मेन गोष्ट होते बाळाच्या बाबतीमध्ये, ते म्हणजे बाळाच्या बॉडीवरती जे काही छोटे छोटे हेअर फॉलिकल्स आहेत हे तयार व्हायला स्टार्ट होतात. या व्यतिरिक्त या दरम्यान बाळ हा पोटामध्ये किंवा तुमच्या गर्भामध्ये खूप छान पद्धतीने हालचाल सुद्धा करत असतो. बाळ हा या दरम्यान स्माइल करायला शिकतो किंवा त्याचं तोंड उघडत असतो आणि त्या दरम्यान तो ॲम्निओटिक फ्लुइड सुद्धा पित असतो. जसं आपण प्रेग्नन्सीच्या तिसऱ्या महिन्यामध्येही पाहिलं होतं की बाळ हा आता युरिन सुद्धा पास करायला लागलेला असतो, म्हणजे बाळ हा ॲम्निओटिक फ्लुइड पिऊ सुद्धा शकतो आणि युरिन सुद्धा पास करू शकतो.
या व्यतिरिक्त बाळाची जी हालचाल आहे किंवा बाळाचे जे काही छोटे छोटे ऑर्गन्स आहेत हे छान पद्धतीने डेव्हलप होत असतात. एक छान पद्धतीने बाळ हा आकार घ्यायला लागलेला असतो. आता या दरम्यान प्रिकॉशन्स किंवा काळजी तुम्ही काय घ्यायला हवी? प्रेग्नन्सीच्या चौथ्या महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो तो म्हणजे गर्भवतीच्या आहाराचा. या दरम्यान तुम्हाला जास्तीत जास्त प्रोटीन, कॅल्शियम, लोहयुक्त, फायबरयुक्त आहार घेणं गरजेचं आहे. प्रेग्नन्सीच्या चौथ्या महिन्यामध्ये तुम्हाला कॉन्स्टिपेशन होण्याची शक्यताही खूप जास्त असते, त्यामुळे तुमच्या आहारामध्ये जास्तीत जास्त फायबर रिच फूड येतील याकडे तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. चहा किंवा कॉफीचं प्रमाण तुम्हाला कमी ठेवायचं आहे. बाहेरचे पॅकेट फूड, पॅकेट ड्रिंक्स तुम्हाला बिलकुल घ्यायचे नाहीत. थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं खाणं गरजेचं आहे. खाल्ल्यानंतर तुम्हाला तीस मिनिटं तरी वॉक करायचं आहे. लगेच खाल्ल्यानंतर झोपायचं नाही. पाणी भरपूर तुम्हाला प्यायचं आहे. आठ ते दहा ग्लास पाणी पिणं तुम्हाला गरजेचं आहे. स्पेशली उन्हाळा असेल तर अशा वेळी तुम्हाला भरपूर असं लिक्विड डाएट किंवा इतर रसाळ फळं घ्यायची आहेत. भरपूर पाणी पिणं हे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त आता तुम्ही हलका फुलका व्यायाम करू शकता. म्हणजे पहिल्या तिमाहीमध्ये जर तुम्ही व्यायाम आतापर्यंत केला नसेल तर आता तुम्हाला व्यायाम करायला सुरुवात करायची आहे, जेणेकरून तुमचं जे शरीर आहे हे फ्लेक्झिबल राहील किंवा तुमची नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे चान्सेस सुद्धा वाढतील आणि तुमची एनर्जी लेवल टिकून राहायला मदत होईल. यासाठी तुम्ही रेग्युलरली वॉक करायचं आहे. सकाळी तीस मिनिटं आणि संध्याकाळी तीस मिनिटं तुम्ही वॉक करू शकता. जे स्ट्रेचिंगचे एक्सरसाइज आहेत ते करू शकता, हलके योगासनं करू शकता किंवा नॉर्मल जे छोटे छोटे व्यायाम आहेत ज्यामध्ये तुमच्या शरीरावरती खूप जास्त ताण येणार नाही असे व्यायाम तुम्हाला आता करायला स्टार्ट करायचा आहे. प्रेग्नन्सीच्या चौथ्या महिन्यामध्ये तुम्ही आता ट्रॅव्हल करू शकता, परंतु त्यावेळी सुद्धा खूप जास्त लॉंग ट्रॅव्हल करायचं नाही किंवा जिथे खूप जास्त तुमच्या शरीराला हादरे बसतील किंवा खूप जास्त ताण येईल अशा पद्धतीने तुम्हाला ट्रॅव्हल करणं हे टाळायचं आहे. शॉर्ट आणि सेफ ट्रॅव्हल तुम्ही जरूर या दरम्यान करू शकता. या दरम्यान खूप जास्त पायऱ्यांची चढ उतार तुम्हाला करायची नाही किंवा खूप जास्त फास्ट वॉक करायचा नाही ज्यामध्ये तुम्हाला घाम येईल वगैरे. नॉर्मली जसं तुम्हाला सहन होत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला वॉक करणं गरजेचं आहे. कपडे तुम्हाला सैलसर घालायचे आहेत, फुटवेअर तुम्हाला अतिशय जे कम्फर्टेबल आहेत असेच घालायचे आहेत. हाय हील घालणं तुम्हाला टाळायचं आहे. असं कोणतंही काम नाहीये की जे या दरम्यान करू शकत नाही, फक्त ते थोडा थोडा गॅप घेऊन किंवा तुमच्या शरीरावरती त्याचा ताण येणार नाही या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. जर तुमच्या हाताला पायाला सूज असेल तर अशा वेळी तुम्हाला रात्री झोपताना दोन पायाच्या मध्ये उशी घेऊन झोपायचं आहे. आता झोपण्याच्या बाबतीमध्ये बऱ्याचदा आपल्याला असे सल्ले मिळतात की तुम्ही कोणत्याही पोझिशनमध्ये झोपू शकता, पण माझं हे सजेशन राहील की जसा तुम्हाला चौथा महिना सुरू होतो तर त्यानंतर तुम्हाला पाठीवर झोपणं बंद करायचं आहे. जनरली तुम्ही एका साईडला झोपू शकता. मोस्टली तुम्ही जर डाव्या बाजूला झोपत असाल तर तो तुमच्या गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळासाठी अतिशय उत्तम राहतं, कारण बाळाला त्या केसमध्ये न्यूट्रिएंट्स असतील किंवा ऑक्सिजनचा पुरवठा हा छान पद्धतीने व्हायला मदत होते. प्रेग्नन्सीच्या दुसऱ्या तिमाहीमध्ये म्हणजे चौथ्या, पाचव्या, सहाव्या महिन्यामध्ये तुम्हाला जेवढं स्वतःला ऍक्टिव्ह ठेवता येईल, जेवढं हॅपी ठेवता येईल, हेल्दी ठेवता येईल, पॉझिटिव्ह ठेवता येईल अशा सर्व गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे तुम्ही रीडिंग करू शकता, तुमचे जे काही छंद आहेत ते जोपासू शकता, छान बाहेर वॉक करू शकता किंवा तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात, ज्यामध्ये तुम्ही रमता त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे करायच्या आहेत. स्ट्रेस घेणं, टेन्शन घेणं, निगेटिव्ह विचार करणं किंवा निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यामध्ये राहणं या गोष्टी तुम्हाला अवॉइड करायच्या आहेत. त्या तुमच्यासाठी आणि तुमच्या गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळासाठी सुद्धा हानिकारक ठरू शकतात.
आता या दरम्यान आणखी एक महत्त्वाची गोष्ट असते, ते म्हणजे तुमचे जे काही रेग्युलर चेकअप आहे ते चौथ्या महिन्यामध्ये जे काही तुमची सोनोग्राफी आहे किंवा जो स्कॅन आहे हा तुम्हाला करायचा आहे. डबल मार्कर टेस्ट तुम्हाला करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की बाळ हा तुमचा हेल्दी आहे की नाही, बाळामध्ये काही डिसेबिलिटीज आहेत की नाही. जे डॉक्टरांनी दिलेले सप्लिमेंट्स आहेत, प्रोटीन सप्लिमेंट, कॅल्शियम, आयर्न, लोह याचे जे सप्लिमेंट्स आहेत हे सुद्धा तुम्हाला वेळेवरती घेणं हे गरजेचं आहे. आता कोणत्या केसमध्ये तुम्हाला पटकन डॉक्टरांना व्हिजिट करायचं आहे? जर तुम्हाला असं जाणवत असेल की चौथ्या महिन्यामध्ये तुम्हाला ब्लिडिंग होत आहे, मग ते स्पॉटिंग असू द्या किंवा हेवी ब्लिडिंग असू द्या, तर कुठेही तुम्हाला जर ब्लिडिंग जाणवत असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला पटकन डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या अंगावरती जर खूप जास्त प्रमाणामध्ये सूज आलेली असेल आणि तुम्हाला खूप जास्त डोके दुखत असतील तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. आणि जसं मी याआधी सांगितलं की तुम्हाला पोटामध्ये जर खूप जास्त पेन होत असेल, खूप जास्त वेदना होत असतील की ज्या सहन करण्यापलीकडे आहेत, तर अशा वेळी सुद्धा तुम्हाला पटकन जेवढ्या लवकर होता येईल तेवढ्या लवकर डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. तर या काही गोष्टी होत्या ज्या प्रेग्नन्सीच्या चौथ्या महिन्यामध्ये आईच्या बाबतीमध्ये आणि बाळाच्या बाबतीमध्ये घडू शकतात. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.